अविनाश त्याच्या खोलीमध्ये बैचेनीने इकडे तिकडे फेऱ्या मारत होता. मे महिन्याच्या उन्हाळ्यात घामामुळे त्याचा टी शर्ट त्याच्या शरीराला अगदी घट्ट चिकटला होता. त्याचं मन खूप बेचैन झालं होतं. मागच्या दोन वर्षाप्रमाणे यावेळी देखील पदरी अपयश पडेल का? आता यावेळेला बाबा देखील अगदीच उदास होतील. त्यांचं मला एक मोठा अधिकारी बनवण्याचे स्वप्न स्वप्नच राहील का? आज रिझल्ट येणार होता, परंतु अविनाशची इतकी हिंमत होत नव्हती की एखाद्या सायबर कॅफेमध्ये जाऊन स्वतःचा रिझल्ट पाहावा. फोनवर तर तो पाहू शकत नव्हता, कारण त्याचा फोन साधा नोकियाचा फोन होता. भावनाने त्याला कालच सांगितलं होतं की जसं माझ्या वडिलांजवळ वर्तमानपत्र येईल तेव्हा लगेचच मी तुझा रिझल्ट सांगण्यासाठी ते वर्तमानपत्र तुझ्या रूममध्ये घेऊन येईल. आता तर दिवसाचे बारा वाजले होते, परंतु अजूनही त्या मुलीचा काहीच पत्ता नव्हता. अविनाश ज्यांच्या घरात भाड्याने राहत होता त्यांचीच मुलगी भावना होती. अविनाश भावनाच्या वडिलांना अप्पा अशीच हाक मारायचा. भावना देखील तिच्या वडिलांना अप्पाच म्हणायची. मागच्या दोन वर्षापासून अविनाश आणि भावना एकमेकांना पसंत करत होते. भावना अविनाशला त्याचं ध्येय गाठण्यासाठी त्याला नेहमीच प्रोत्साहन द्यायची. सलग दोन वर्षे पदरी अपयश मिळाल्यानंतर एक वेळ अशी आली होती की अविनाश स्वतःवरचा विश्वास गमावून बसला होता. परंतु भावना त्याच्या आतमध्ये नवा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करायची. तू नक्कीच एक दिवस मोठा अधिकारी होशील, मग मी तुझ्या लाल दिव्याच्या गाडीतून रुबाबात फिरेन असं म्हणायची. आणि हे स्वप्न तुझ्या एकट्याचं नाही तर माझंही आहे. चल कर अभ्यास म्हणून ती त्याला खूप मदत करायची. मग वडिलांच्या नकर नकळत चोरून अविनाशला अभ्यासासाठी रॉकेल देणं झालं किंवा जर तो उपाशी असेल तर त्याला जेवण नेऊन देणे असो किंवा ज्या पुस्तकांना अविनाश पैशाच्या अभावामुळे विकत घेऊ शकत नव्हता ते पुस्तक विकत घेण्यासाठी स्वतःचे सोन्याचे कानातले देखील विकणे असो, हे सर्व काही भावना तिला जे शक्य असेल ते अविनाशसाठी करत राहायची. अशिक्षित असून देखील भावनाला शिक्षणाचे महत्त्व माहीत होतं. तिच्या या अशाच वागण्यामुळे अविनाशच्या मनामध्ये भावनाची एक खास जागा निर्माण झाली होती. परंतु त्या दोन वर्षामध्ये त्या दोघांनी कोणतीही सीमा पार न करता एकमेकांवर निरपेक्ष प्रेम केलं होतं. जेव्हा दारावर टकटक झाली, अविनाशने अगदी धावतच अडखळत दार उघडलं तेव्हा समोर भावना उभी होती. बाहेरच्या उन्हामुळे तिचा गोरा चेहरा चेहरा लाल पडला होता. घामाचे थेंब तिच्या कपाळावर चमकत होते. भावना धावतच आतमध्ये आली आणि तिथे असलेल्या एका खुर्चीवरती धापा टाकत होती. अविनाशने थोडे रागातच विचारलं, काय गरज होती का अशा उन्हामध्ये धावत यायची? चेहरा बघ तुझा किती लाल पडला आहे. स्वतःच्या लाल ओढणीने चेहरा पुसत भावना अविनाशला म्हणाली, पण त्या लाल चेहऱ्यामागचा आनंद दिसतोय ना तुला? तुझी मेहनत सफल झाली आहे अविनाश. तुझं ध्येय तू गाठलं आहेस. यासाठीच तू तुझ्या डोळ्यांना रात्र रात्रभर त्रास करून घेत होतास, दिवस रात्र मेहनत करत होतास.
भावनाने त्याच्याकडे एक वर्तमानपत्राचा कागद दिला. त्याने पाहिलं तर पिवळ्या मार्करने त्याचं सीट नंबर यशस्वी मुलांमध्ये रंगवलं होतं. अविनाशने त्या वर्तमानपत्राला कितीतरी वेळा पाहिले. जणू काय त्याला अजूनही त्याच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. भावना खुर्चीवरून उठून अविनाश जवळ गेली. अविनाशच्या हातातून ते वर्तमानपत्र खेचून हसून म्हणाली, आता जा आणि आपल्या नाक्यावरच्या स्वीट मार्टमधून दोन तीन किलो रसगुल्ले आण माझ्यासाठी. तू माझं तोंड गोड केलंच पाहिजेस. अविनाशला समजत नव्हतं की तिच्या या बोलण्याचं काय उत्तर द्यावं. त्यांनी भावनाचा हात पकडून स्वतःच्या हृदयाजवळ ठेवला आणि म्हणाला, बघ ना भावना, किती जोरजोरात धडधड करत आहे. जा तिकडं, चावट कुठला. असं बोलून लाजत भावना बाहेर पळून गेली. खूप वेडी आहे ही मुलगी, असा विचार करून अविनाशच्या चेहऱ्यावर हसू आलं. जेव्हा केव्हा ती मुद्दाम त्याला रसगुल्ले मागायची तेव्हा अविनाश असेच तिचा हात त्याच्या छातीवर ठेवून त्याची धडधड तिला ऐकवायचा आणि ती लाजून पळून जायची, कारण इतकी महागडी मिठाई घ्यायला त्याच्याकडे पैसे नसायचे. आता अविनाशला त्याचं डोकं थोडं गरगरताना जाणवलं. सकाळपासून निकालाच्या टेन्शनमुळे त्यानं काहीच खाल्लं नव्हतं. महिन्याच्या शेवटच्या दिवसामध्ये अविनाशचा खिसा असाही रिकामाच व्हायचा. वडिलांनी पाठवलेल्या पैशातून शिक्षण चालू ठेवणं खूप कठीण होत होतं. अविनाशनं त्याचं पाकिट चेक केलं तेव्हा त्याच्या पाकिटमध्ये काहीच नाणे शिल्लक होती. आता अविनाश पूर्ण खोलीमध्ये पैसे शोधू लागला. त्याला त्याच्या आईप्रमाणे इकडे तिकडे पैसे खोचून ठेवायची सवय होती. चादरीच्या खाली, पूजाघराच्या खाली, कपड्याच्या खाली, पॅन्टच्या खिशामध्ये जिथे शक्यता होती त्या सगळ्या जागांवर शोधाशोध केल्यानंतर अविनाशला एकूण एकशे वीस रुपये मिळाले. त्याच्यातही यशाबद्दल स्वतःच्या वडिलांना सांगण्याचं अविनाशचं मन झालं. पण शेजारच्या शेजारच्या काकांचं वागणं आठवून पुन्हा एकदा तो उदास झाला. त्याच्या वडिलांजवळ फोन नसल्यामुळे तो शेजारच्या काकांकडे फोन करायचा आणि जेव्हा त्याचे वडील तिथे जायचे, कारण की त्या काकांजवळ टेलिफोन होता, मग ते काका कधी कधी फोनची वायर काढून वडिलांना बोलायचे की फोन बिघडला आहे. वडील त्या शेजारच्या काकांच्या हातामध्ये टेली टेलिफोनची वायर पाहून रडत रडत घरी यायचे. अविनाशने लगेच सगळं सामान पॅक करून घरी जाण्याची तयारी सुरू केली. तेव्हा त्याच्या डोक्यात विचार आला की या इतक्याशा पैशात एकतर तो घरी जाऊ शकतो किंवा जेवू शकतो. आता या प्रश्नाने डोक्यामध्ये खूपच कन्फ्युजन वाढलं होतं. भूक तर खूप लागली होती. तेव्हाच दारावर टकटक झाली. अविनाशने विचार केला, नक्कीच भावना असणार. त्याने दार उघडलं तर नेमकी तीच होती. तिच्या हातात जेवणाचं ताट होतं आणि ते ताट एका कपड्याने झाकलेलं होतं. तिने जेवणाचं ताट टेबलावर ठेवला आणि अविनाशला म्हणाली, तुझं तोंड पाहून दिसत होतं की तू जेवला नाहीस, काहीतरी खाऊन घे. अविनाशने टेबलजवळ जाऊन त्या ताटामध्ये डोकावून पाहिलं तर पूर्ण ताटामध्ये अगदी पंचपक्वान ठेवलेली होती. वांग्याचे भरीत, कोबीची भाजी, पुलाव, लोणचं असं काहीसं त्या ताटामध्ये अगदी भरलेलं होतं. ते पाहून अविनाशच्या डोळ्यात अश्रू आले. तो दाटलेल्या कंठाने बोलू लागला, thank you भावना. भावनाने तिच्या लाल ओढणीने अविनाशच्या गालावर ओघळणारे अश्रू पुसले आणि म्हणाली, आज जर पुन्हा thank you बोललास ना आणि यानंतर कधी माझ्या प्रेमाला उपकार म्हणालास तर याद राख. अगोदर जेवण घेऊन जेवून घे, जेवण थंड होतंय. अविनाश जेवण जेवला. जेवण झाल्यानंतर त्याची बॅग उचलून बाहेर जाऊ लागला तेव्हा भावनाने त्याला मिठी मारली. हातात घेतलेली बॅग खाली ठेवून अविनाशने भावनाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाला, काय झालं भावना, मी पुन्हा परत येईन आणि तुला कायमस्वरूपी इथून घेऊन जाईल. माझ्या आईवडिलांची सूनबाई करून घेऊन जाणार मी तुला. ती हसली आणि अविनाशपासून वेगळी झाली. रडतच बोलू लागली, माझे वडील माझ्यासाठी स्थळ बघत आहेत. मुलगा सरकारी कार्यालयामध्ये का क्लार्क आहे. जर तू आला नाही तर मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन. अविनाश थोडासा सिरियस झाला आणि भावनाच्या खांद्यांना पकडून म्हणाला, मी नक्की येईल. अप्पांनी जर लग्नासाठी जास्त जोर दिला तर त्यांना ते वर्तमानपत्र दाखवून माझ्याबद्दल सांगून टाक. अविनाशने भावनाच्या डोळ्यातील अश्रू पुसले. तिच्या कपाळावर पापा घेतला आणि खोलीतून बाहेर निघाला. गावी जाऊन जसा अविनाश बसमधून खाली उतरला तसे सगळे गावातील लोक त्याचे स्वागत करण्यासाठी अगदी ढोल ताशे घेऊन, हार घेऊन उभे होते. त्यांना देखील अविनाश एक सरकारी अधिकारी झाला याची बातमी मिळाली होती. अविनाश बसमधून खाली उतरताच सर्व लोकांनी त्याच्या गळ्यामध्ये फुलांच्या माळा टाकल्या आणि ढोल ताशे वाजवून खांद्यावर उचलून त्याला घरापर्यंत आणलं. घराच्या दारावर स्वतःच्या वडिलांना, आईला पाहून अविनाश खाली उतरला आणि त्याने धावतच आई बाबांचे पाय पकडले. बाबा त्याला प्रेमाने आलिंगन देऊन म्हणाले, शाबास बेटा, तू आज तुझ्या वडिलांचे नाव रोशन केलं आहे. मला तुझा अभिमान वाटतो. अविनाश देखील अगदी इमोशनल झाला. त्याने वडिलांना मिठी मारली. ट्रेनिंगसाठी अजून काही दिवस बाकी होते, तेव्हापर्यंत अविनाश गावीच राहिला. अविनाशचे बाबा पूर्ण गावामध्ये अगदी छाती रुंद करून फिरत होते आणि सर्वांना सांगायचे, माझा मुलगा कलेक्टर आहे, कलेक्टर. अविनाश त्याच्या वडिलांचे बोलणे ऐकून हसायचा. गावातील लोक देखील त्याच्या वडिलाचा खूप मानसन्मान करू लागले होते आणि अविनाशला याचा विचार करून बरं वाटायचं की ज्या विश्वासाने त्याच्या वडिलांनी त्याला मुंबईत पाठवलं होतं तो विश्वास त्यांनी खरा करून दाखवला होता. काही दिवसानंतर पोस्टाने अविनाशला ट्रेनिंगसाठी लेटर आलं आणि तो ट्रेनिंगसाठी गेला. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर त्याची पोस्टिंग देखील झाली आणि जसा अविनाशला वेळ मिळाला त्याने लगेचच मुंबईला जाण्याचं ठरवलं. तिथे गेल्यानंतर भावनाच्या घरच्या आधी ते स्वीट मार्ट पाहून त्याला भावनाचे बोलणे आठवले. तिथून त्याने प्रत्येक मिठाई अगदी किलोने घेतली आणि ड्रायव्हरला सांगून ती मिठाई गाडीत ठेवली. तिला रसगुल्ले खूप आवडायचे आणि तिच्या घरून ती चोरून अविनाशसाठी आणायची. भावनाच्या घरी पोहोचल्यावर त्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. जेव्हा भावना त्याला पाहिल तेव्हा माहीत नाही काय होईल तिला भेटल्यानंतर. त्याच्या डोळ्यातून येणारे अश्रू लपवण्यासाठी अविनाशने काळा चष्मा लावला.
घरच्या आतमध्ये प्रवेश करताच पाहिलं की अप्पा हॉलमध्ये खुर्चीत बसलेले होते आणि खूपच अशक्त दिसत होते. अविनाश अप्पांच्या पाया पडला. नजर कमजोर होऊन देखील अप्पांनी अविनाशला ओळखलं. अप्पांच्या तब्येतीची चौकशी केल्यानंतर अविनाशनं विचारलं, भावना कुठे दिसत नाही? अप्पा, भावना कुठे आहे? आणि अप्पा थरथरत्या स्वरात बोलू लागले, भावना पळून गेली बेटा. अप्पांचं ते बोलणं ऐकून जणू काय अविनाशला एक खोल विहिरीत कोणीतरी ढकलून दिलं आहे असंच वाटलं. तो लगेचच अप्पांच्या खुर्चीजवळ बसला. त्यांना विचारलं, अप्पा कोणासोबत पळून गेली? अप्पांचा चेहरा अगदीच कठोर झाला होता. त्यांनी जरा रागानेच म्हटलं, कोणासोबत नाही तर एकटीच पळून गेली. जेव्हापासून तिच्या लग्नाचा दिवस ठरवला होता तेव्हापासून शांत शांत राहू लागली होती. एका वर्तमानपत्राला छातीशी कवटाळून बसून राहायची. काही विचारलं तर फक्त हेच बोलायचे की तो येईल आणि मला घेऊन जाईल. लग्नाच्या एक दिवस आधी तिने मला तुझ्याबद्दल सांगितलं. मी विचार केला की कलेक्टर झाल्यानंतर तू कसा काय भावनासोबत लग्न करण्यासाठी येशील. मी तिच्या त्या बोलण्याला वायफळ बडबड समजून दुर्लक्ष केलं. पण त्याच रात्री माहीत नाही ती कुठे पळून गेली. अविनाशचं डोकं अगदी सुन्न पडलं होतं. त्यांनी हळूवार आवाजात अप्पांना विचारलं, तुम्ही तिला शोधण्याचा प्रयत्न केला नाही अप्पा? अविनाशचे ते बोलणे ऐकून अस्वस्थ होऊन त्याच्याकडे पाहू लागले. त्याच्या त्या प्रश्नार्थक पाहण्यावर अविनाश स्वतःला थांबवू शकला नाही आणि घरातून बाहेर निघून गाडीमध्ये बसला. गाडीमध्ये असलेल्या मिठाईचे बॉक्स अप्पांना देण्याची त्याची हिंमत झाली नाही. त्याने ड्रायव्हरला सांगितलं, गाडी मागे फिरव. भावनाला शोधण्याचा प्रत्येक प्रयत्न केला त्यांनी. अख्खी मुंबई शोधून काढली, परंतु भावनाचा कुठेच पत्ता नाही लागला. माहीत नाही ती कुठे असेल, काय करत असेल. काय काय स्वप्न पाहिले होते अविनाशने भावनासोबत. स्वतःचे पूर्ण आयुष्य तो तिच्यासोबत घालू इच्छित होता. जसजसा वेळ भेटेल तसतसं भावनाला शोधण्याचा अधिकाधिक प्रयत्न करत होता, पण त्याच्या पदरात निराशा पडायची आणि उरली सुरली हिंमत सुद्धा हरून जायचा तो. स्वतःच्या कामापासून जेव्हा कधी त्याला वेळ मिळायचा, अविनाश भावनाला शोधण्यासाठी बाहेर निघायचा, परंतु त्याच्या हाती काहीच लागायचं नाही. अविनाशच्या घरातले आता त्याच्यावर लग्नासाठी दबाव टाकू लागले. वेगवेगळ्या मुलींचे फोटो दाखवणे, त्यांना भेटायला घेऊन जाणे, घरातल्यांना जे शक्य होते ते करत होते. परंतु अविनाश ऐन वेळेला लग्नासाठी नकार द्यायचा. भावनाच्या विरहाच्या दुःखाने त्याला अगदी मोडून टाकलं होतं. आतून तो त्याचं दुःख विसरण्यासाठी आता ड्रिंक देखील करू लागला. शेवटी हरून थकून अविनाशने भावनाचा शोध घेणं बंद केलं. एके दिवशी अविनाशच्या लहानपणीचा मित्र पवनने त्याला त्याच्या घरी जेवणासाठी आमंत्रित केलं. त्याची जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण त्याच्या घरातल्यांनी या आशेने त्याला पवनकडे पाठवलं की पवनशी बोलून कदाचित त्याचं मन हलकं होईल. पवनचं घर दुसऱ्या गावात होतं. अविनाश त्याच्या गाडीने पवनच्या घरी जायला निघाला. त्यानं त्याच्या गाडीमधील रेडिओ सिस्टीम ऑन केलं. आभाळात ढग दाटलेले होते. रेडिओवर रोमॅन्टिक गाणी चालू झाली. मेघारे मेघारे.
अविनाशला ती गाणी ऐकून असं वाटलं की जणू काही ती गाणी त्याच्या जखमावरची खपलीच काढत आहेत, कारण ते गाणं भावनाचं खूप आवडतं होतं. त्याच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. त्याला ते दिवस आठवले जेव्हा भावनाच्या घरामध्ये राहत असताना अगदी असंच ढगळ वातावरण व्हायचं. लाईट देखील जायची. भावना मातीचा दिवा घेऊन पावसात भिजत अविनाशच्या खोलीत यायची, जेणेकरून अविनाशच्या अभ्यासामध्ये काहीच अडचण येऊ नये. अविनाश जेव्हा तेलाच्या दिव्यात अभ्यास करायला सुरुवात करायचा तेव्हा भावना तिच्या लाल ओढणीला बांधलेली गाठ सोडायची आणि त्यामध्ये असलेले बदाम काढून त्याला देत म्हणायची, हे घे अविनाश, सकाळी उठून खा, तुझी स्मरणशक्ती वाढेल. अविनाश अगदी हसून भावनाकडे पाहायचा आणि विचारायचा, आप्पांना माहीत आहे? त्यावर भावना लहान मुलाप्रमाणे हसायला सुरुवात करायची. अविनाश तिला हसताना पाहून जणू काही तिच्यामध्ये हरवून जायचा. तिच्या मोकळ्या आणि भिजलेल्या केसांमधून पडणाऱ्या पावसाच्या पाण्यामुळे भावनाचं ते विलोभनीय हसू अजूनच निरागस वाटायचं आणि भावना हसून बोलायची, मी खूप, काय बोलतात ते इंग्लिशमध्ये, हा स्मार्ट आहे. आप्पापासून लपवून आणले आहेत बदाम. किती पवित्र, किती निरागस आणि किती निस्वार्थी प्रेम होते माझ्यावर माझ्या भावनाचं. गाडी ड्रायव्हिंग करत असलेल्या अविनाशच्या डोळ्यामध्ये अश्रूंचा पूर आला होता. अविनाश अभ्यास करायचा तेव्हा भावना त्याच्यासमोर बसून त्याला पाहत राहायची एकटक. खूप मुश्किलीने तिला स्वतःच्या खोलीतून बाहेर काढायचा तो, कधी धक्के मारून तर कधी तिला उचलून तर कधी अप्पांची भीती दाखवून. खरं तर जेव्हा भावना समोर असायची तेव्हा अविनाश अभ्यास करण्याऐवजी तिला पाहण्यामध्येच हरवून जायचा. त्यावर भावना म्हणायची की आमच्या तोंडावर काही लिहिलं आहे का कलेक्टर साहेब, खाली बघून अभ्यास करा की. अविनाशने गाडीतील रेडिओ ऑफ केला आणि सीटच्या खाली असलेली दारूची बॉटल उचलून पिऊ लागला. त्याचं दुःख त्याच्या डोळ्यातून अश्रू बनून बाहेर येत होतं, ज्याला तो हातामध्ये बॉटल पकडून पुसत होता. काही तासानंतर त्याची गाडी पवनच्या घरासमोर आली. पवनने अविनाशचं अगदी मनापासून स्वागत केलं. दोघे मित्र लहानपणीच्या गप्पा गोष्टी करत होते. बाहेर ढगांचा गडगडाट सुरू झाला होता. तेव्हा पवनची बायको हॉलमध्ये आली. अविनाशला नमस्कार केल्यानंतर तिने पवनला आठवण करून दिली की त्याला काही सामान आणण्यासाठी बाजारात जायचं आहे. जर पाऊस सुरू झाला तर कोणतं सामान इथे मिळणार नाही. पवन उठत अविनाशला म्हणाला, अविनाश मी लगेच जाऊन येतो. स्वतःच्या बायकोला अविनाशसाठी चहा बनवायला सांगून पवन बाहेर निघून गेला. अविनाश हॉलच्या खिडकीजवळ आला. थंड हवा त्याच्या मनावर एक थंडगार फुंकर घालत होती. स्वतःच्या अश्रूंनी भरलेले डोळे बंद करून अविनाश पुन्हा एकदा भावनाचा विचार करू लागला. तेवढ्यात पवनची बायको त्याच्यासाठी चहा घेऊन आली. अविनाशने लगेच स्वतःचे डोळे पुसले आणि सोफ्यावर बसून चहा पिताना तो पवनच्या बायकोसोबत बोलू लागला. तेव्हा किचनमधून भांडी पडण्याचा आवाज आला. पवनची बायको ओरडतच बोलू लागली, भावना सांभाळून भांडी घास, जर काम येत नाही तर सोडून दे ते काम करणं. आणि भावनाचं नाव ऐकताच अविनाशचे हात थरथर कापू लागले. थोडा चहा खाली सांडला. पवनच्या बायकोला वाटले कदाचित अविनाशला भावनाचं वागणं आवडलं नाही.
ती त्याला स्पष्टीकरण देताना बोलू लागली, बघा बघा ना भाऊजी, ही मुलगी भावना पण ना एकदम वेडी आहे. कोणतेच काम व्यवस्थित करत नाही. तुम्हाला माहीत आहे का ती काय बोलते? की कोणीतरी एका कलेक्टरला शोधण्यासाठी घरातून पळून आली आहे. तिचा तो प्रियकर आहे. तिला भेटायला तो काय वेडा आहे का? आता तुम्हीच सांगा, कुठे ही आणि कुठे तो? असं बोलून पवनची बायको जोरात हसू लागली. हे ऐकून अविनाशला जणू काय एक जोरात झटका बसला होता. तसा तो कप खाली ठेवून विजेच्या वेगानेच किचनमध्ये धावला. किचनच्या दारावर पोहोचून त्यानं पाहिलं तर भावना तिच्या त्याच लाल ओढणीने तिच्या डोळ्यातील अश्रूंना पुसत होती. पवनच्या बायकोच्या हसण्याने तिला खूप वाईट वाटलं होतं. तिला पाहून अविनाशने आकाशाकडे पाहत डोळे मिटून घेतले. खूप खूप हायसं वाटत होतं त्याला. तिला सुखरूप पाहून त्याने देवाचे आभार मानले आणि त्याने अगदी ओरडतच तिला हाक मारली, भावना. आणि तो ओळखीचा आवाज ऐकून तिने मान वर करून पाहिलं तर तिला नवीन अविनाश दिसला. महागडा व्हाईट शर्ट, महागडी जीन्स, हातात महागडे घड्याळ. हा अविनाश तिच्या घरात राहणाऱ्या चड्डी बन्यांवर फिरणाऱ्या त्या अविनाशपेक्षा खूपच वेगळा होता. परंतु त्याची प्रेमाची नजर तीच होती. त्याच शांत निरागस नजरेने तो तिला पाहत होता. भावना अविनाशला पाहताच खूप रडायला लागली. तिने धावतच जाऊन अविनाशला घट्ट मिठी मारण्याचा विचार केला, पण भांडी घासताना माखलेल्या हाताने अविनाशचा व्हाईट शर्ट खराब झाला असता, म्हणून तिची हिंमत झाली नाही धावत जाऊन अविनाशला मिठी मारायची. अविनाशला भावनाची मनस्थिती समजली तेव्हा त्यानेच तिच्याजवळ जाऊन तिला घट्ट मिठी मारली. भावना अविनाश अविनाश असं त्याचं नाव घेऊन कितीतरी वेळ जोरात रडत होती आणि अविनाश तिच्या डोक्यावरून फार मायेने हात फिरवत म्हणाला, घाबरू नकोस, काही नाही होणार, मी आलोय ना आता. भावना, सगळं काही ठीक आहे आता, रडू नकोस वेडे. बाजारातून आलेला पवन आणि त्याची बायको अविनाश आणि भावनाला पाहून आश्चर्यचकित झाले. अविनाशने भावनाचा हात पकडला आणि पवनकडून लगेच जाण्याची परवानगी मागितली. पवन आणि त्याची बायको भावनासोबत जे काही वागले त्याब त्याबद्दल माफी मागत होते. अविनाश त्यांना म्हणाला, मीच तिचा प्रियकर आहे. ती माझीच वाट बघत होती. ती खोटं बोलत नव्हती आणि यामध्ये तुमची काहीच चूक नाही. तो तिला घेऊन घराकडे निघाला. भावना अविनाश सोबत त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून फ्रंट सीटवर बसली होती. अविनाश अगदी आनंदाने गाडी चालवत होता. भावना गोड आवाजात अविनाशला म्हणाली, कलेक्टर साहेब, तुमचा शर्ट खराब झाला आहे. भावनाच्या त्या गोड बोलण्यावर अविनाश हसू लागला आणि म्हणाला, मग घरी गेल्यावर तुम्हीच धुवा ना मिसेस मोहिते, आता तुमचंच काम आहे ते. भावना म्हणाली, अविनाश, मला वाटलं की तू मला विसरला असशील. अविनाश पुन्हा हसू लागला आणि म्हणाला, तू सापडत नव्हतीस तर मीच मला विसरलो होतो. तेव्हा भावनाची नजर गाडीमध्ये असलेल्या बॉटलवर गेली.
तिने विचारलं, हे काय आहे? तू ड्रिंक तर करत नाहीस ना? तो हळूच जीभ चावत म्हणाला, अगं नाही वेडे, ही नक्कीच त्या ड्रायव्हरची करामत आहे. आणि त्याने पुन्हा गाडीतील गाणी सुरू केली. पुन्हा एकदा रोमॅन्टिक गाणी सुरू झाली, परंतु यावेळेला अविनाशच्या डोळ्यात अश्रू नव्हते, चेहऱ्यावर हसू होतं. तो गाडी चालवत होता आणि सोबत त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून असलेल्या भावनाच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत होता. अविनाशने भावनाच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावर काहीतरी काळे डाग होते, परंतु तिला काही प्रश्न विचारण्याआधीच ती झोपून गेली होती, ज्यामुळे ती अजूनच निरागस वाटत होती. अविनाशने ती बाटली गाडीच्या बाहेर फेकून दिली. ती बाटली रस्त्यावर तुटून गेली आणि अविनाशच्या आयुष्यातील तो एकाकीपणा देखील तुटून गेला. भावनासोबत स्वतःच्या भविष्याचा विचार करून अविनाशच्या चेहऱ्यावर हसू येत होतं. धूमधडाक्यात लग्न झालं. हनीमूनला दोघे उटीला गेले होते. एक दिवस ती त्याच्या ऑफिसमध्ये बसली होती त्याचा रुबाब बघत. इतक्यात may I come in sir? Yes Shinde, या. सर, यावर तुमच्या सह्या पाहिजे होत्या. आणि शिंदेनी भावनाला पाहिलं. अविनाश कडक आवाजात म्हणाला, शिंदे, भूत बघितल्यासारखं काय बघताय? बायको आहे ती माझी, मिसेस अविनाश मोहिते. कॉफी पाठवा आमच्यासाठी. आणि शिंदे फार घाबरत आणि अदबीने कमरेत वाकून नम्रपणे म्हणाला, Good morning ma'am. Yes sir, लगेच कॉफी पाठवतो. असं म्हणून निघून गेला. आणि भावना फार हसली. काय ग, काय झालं? तू ओळखतेस त्याला? ती हसून म्हणाली, अरे याच्याशी लग्न होणार होतं माझं आणि मी पळून गेले लग्नातून तुझ्यासाठी. वॉट? बिचारा. असं म्हणून अविनाश सुद्धा खूप खूप हसायला लागला.